शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकरांचं हे राज्य आहे दोन जातीत तेढ निर्माण होऊ नये ही नेहमी माझी भूमिका राहिली जबाबदार प्रतिनिधींनी भाष्य करताना सांभाळून करावं ज्या गोष्टी जुन्या आहेत त्या संवर्धन जतन होणं गरजेचं असतं नवीन काहीतरी करून त्याला धार्मिक वळण देणं चुकीचं अतिक्रमणासंदर्भात शासनाने पॉलिसी आखली पाहिजे स्वराज्य पक्ष मुख्य प्रवाहात राहणार स्वराज्याचं लक्ष विधानसभा होतं मात्र लोकसभा लढवावी अशी अनेकांची इच्छा आहे लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने स्वराज्य पक्ष प्रवाहात राहणार दोन हजार नऊच्या जुन्या जखमा अजून पुसलेल्या नाही आहेत त्या जखमा लक्षात ठेवल्या आहेत कोल्हापुरातून स्वराज्य लोकसभा लढवणार असल्याची चर्चा होत असेल तर चांगली गोष्ट आहे कोण किती जास्त प्रेम देईल ते पाहून स्वराज्य किती जागा लढवणार ते ठरवेल चर्चा करण्यासाठी सर्वांसाठी दार खुली स्वराज्य हे दिख मुख्य प्रवाहात राहणार या बाबतीत काही दुबत नाहीये पूर्वी आमचं टार्गेट हे विधानसभेसाठी होतं पण लोकसभा साठी सुद्धा यावं अशी अनेक जणांची इच्छा आहे पण लोकसभेच्या दृष्टीकोनातून स्वराज्य हे प्रवाहात राहणार याबद्दल काय दुमत नाहीये वातावरण तापाय लागलं लोकसभेचं म्हणून तुम्ही मला प्रश्न विचारायला दिसतो वेट अँड वॉच आहे वातावरण काय करणार आहे किती जागा लढवायचं काय ठरलेलं नाहीये पण मुख्य प्रवाहात हे स्वराज्य राहणार हा माझा शब्द आहे जुन्या जखमा दोन हजारच्या नऊच्या जुन्या ज्या जखमा झाल्या आहेत मी वार म्हणणार नाही आमच्यावर वार कोण हो करू शकत नाही ज्या जुन्या जखमा आहेत त्या काही अजून पुसलेल्या नाही आहेत ते निश्चित मी लक्षात ठेवलेले आहेत आणि वेळ प्रसंगी ते तुम्हाला दिसून येतु कोल्हापूरसाठी मीटिंग आढावा घेतलाय का आपण आणि घेतला असला तर त्यामधून काय दोन हजार नऊच्या जखमांचा तुम्ही उल्लेख केलेला स्वराज्य हे मुख्य प्रवाह राहणार आहे एवढंच नाही या प्रसंगी सांगायचं कोल्हापूर मधून संभाजीराजे नड्डा आणि स्वराज्य महाविकास आघाडी अशा पद्धतीने चर्चा आहे सकारात्मक चर्चा आहे जर कोण स्वराज्याशी चर्चा करत असेल तर चांगली चर्चा आहे आणि संभाजी लढणार की नाही लढणार हे वेळ सांगेल आणि मी लढण्यापेक्षा स्वराज्य हे मुख्य प्रवाहात राहणार याबद्दल काही शंका नाहीये मग ते कोल्हापुरात राहणार काय नाशिक मध्ये राहणार संभाजीनगर मध्ये राहणार पूर्ण महाराष्ट्रातून मागणी आहे आता कोण किती जास्त प्रेम देते ते इथे स्वराज्य ठरवेल काहींना वगळलेला नाही नाही अजून वगळणे मी तर सगळ्यांसाठी स्कुल आहेत स्वराज्य हे प्रामाणिक पद्धतीने हे त्यांचं काम चालू आहे सगळ्यांना स्वराज्य पाहिजे स्वराज सुद्धा मी काही लोकमत मध्ये वाचलं लोकमत मध्ये काय तरुण भारताने अनेक वृत्तपत्र आलं होतं की महाविकास आघाडी ही चर्चा करायला लागलेली आहे चांगली बाब आहे कशी चर्चा कुठली चर्चा तुम्हाला माहित नाही पण ती वृत्तपत्र तर आलीच चर्चा चालू आहे किती दिवस वेट अँड वॉश राहणार आहे ना जोरात तापायला लागलंय म्हटलं शुभेच्छा द्यायला गेल्या संभाजी राजे निवडणुकीच्या रिंगणात असतील का याच्या बाबतीत स्पष्टता असेलच कारण निवडणुका फार लांब नाही कोल्हापूरकरांनी हा प्रश्न विचारलेला आहे तर कोल्हापूरकरांना माहित मी काय सांगणार पण स्वराज्य असणार हे निश्चित आहे पी एन साहेबांचे आणि आमच्या घरांचे जेवायचे संबंध आहे आणि सुदैवाने सात जानेवारीला त्यांचा वाढदिवस असतो सात जानेवारीला महाराजांचा वाढदिवस असतो त्याच्यामुळं त्याला इंग्लिश मध्ये काय म्हणतात एक्वेरियन हा आणि मराठीत काय म्हणतात त्याला कुठले रासे हा ते काय ते असं मी काय त्याला मानत नाही म्हणून आमचं जमते चांगलं आणि म्हणून जमत असल्यामुळं आज म्हटलं खास करून आता पुढं लोक विधानसभा आहे लोकसभा आहे म्हणून आपण खास